नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कलियुग म्हणायचं की संगणकी युग, ज्यामध्ये अनैतिक संबंधात आंधळ्या झालेल्या बायकाच आपल्या नवऱ्याचा जीव घेताना दिसत आहेत. उदगीरमध्ये देखील दोन लेकराच्या आईनं प्रेमात आंधळी होऊन कपाळाचं कुंकू पुसण्याचं कट कारस्थान रचलं आणि लाकडी दांडक्याने आपल्याच नवऱ्याचा जीव घेतलाय. मात्र याच आईचं बिंग फोडलंय आपल्या लहानशा चिमुरड्यानं. उदगीरच्या गावालगत असणाऱ्या इच्छापूर्ती हनुमान मंदिराजवळ काल दुपारी एक थरकाप उडवणारी आणि नवरा बायकोच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. प्रेमात आंधळी झालेल्या दोन लेकराच्या आईने प्रियकराच्या साथीने दस्तूरखुद्द नवऱ्याचाच खून केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण उदगीर शहर हादरलं आहे. उदगीरची पारकुट्टी गल्ली, जिथं हनुमान शरणाप्पा जनवाडे हा पत्नी पूजा आणि मुलगा मुलीसह राहत होता. हनुमंत हा हॉटेलमध्ये कुकचं काम करायचा, तर त्याचा मुलगा हा सहावीत तर मुलगी चौथीत शिकत होती. हनुमंत कुक असल्याने त्याला बऱ्यापैकी पगार होता, त्यामुळे त्याचा सुखाचा संसार चालला होता. मात्र या सुखाच्या कुटुंबात एक अशी व्यक्ती होती की जी पूजाला हँडल करायची, ती म्हणजे तिचा प्रियकर. दिवसभर आणि रात्री उशिरापर्यंत हनुमंत हा आपल्या कुटुंबाच्या सुखासाठी कष्ट करायचा. त्याचा गैरफायदा मात्र पूजा घेत होती. पूजाचे लग्नाआधीपासून माहेरच्या सुनील उर्फ पिंटू पाटील यासोबत अनैतिक संबंध होते. त्यासाठी तो हनुमंत नसताना नेहमीच घरी यायचा. ही बाब मात्र मुलांना माहीत होती. मात्र मागील काही दिवसामध्ये नवरा हनुमंत याच्या डोळ्याला त्रास होत असल्याने तो कामावर जात नव्हता, तर तो घरी असल्याने पूजावर लक्ष ठेवून होता. नवरा रोजच घरी असल्याने पत्नी पूजाच्या प्रेमात अडचणी वाढल्या होत्या. तिला कुठे जायचं म्हटलं की नवरा चौकशी करायचा, त्यामुळे तिचे स्वातंत्र्य हिरावले गेल्यासारखं तिला जाणवत होते. या प्रकाराला ती वैतागून गेली होती. अखेर तिने प्रियकर सुनील उर्फ पिंटू पाटील सोबत मिळून पती पत्नीच्या नात्याला काळीमा फासणारा कट शिजवला. ठरवलेल्या प्लॅनिंगप्रमाणे पूजाने नवरा हनुमंतला डोळ्याच्या दवाखान्यात नेण्याचं नियोजन केलं. त्याप्रमाणे नवऱ्याला एका रिक्षात बसवलं गेलं, ज्या रिक्षात आधीच प्रियकराचेच मारेकरी बसवले होते. डोळ्याचे हॉस्पिटल आले असता पूजाने डॉक्टर आलेत का बघून येते असं म्हणत ती दवाखान्यात गेली आणि इकडं ठरल्याप्रमाणे रिक्षा ड्रायव्हरने रिक्षा गावाबाहेरील इच्छापूर्ती हनुमान मंदिराच्या मागे असणाऱ्या मोकळ्या मैदानात आणली, जिथं कुणीच नसतं. आधीच डोळ्याने काही दिसत नसल्याने हनुमंतला रिक्षातून बाहेर ओढलं आणि इतक्या निर्दयीपणाने त्याच्यावर लाकडी दांडक्याने बेदम मारहाण करू लागले. या बेदम मारहाणीत हनुमंत हा बेशुद्ध पडला. लगेच प्रियकर सुनीलने पूजाला फोन लावून सांगितले की काम झाले, तू त्याला दवाखान्यात ॲडमिट कर. पण घडलं विपरीत. हनुमंतचा जागीच जीव गेला होता. पूजाने हॉस्पिटलमध्ये दाखल करून त्याला कुणीतरी मारल्याचा बनाव केला. मात्र उदगीरच्या पोलिसांनी सतर्कतेने तपास करत आपल्या पोलिसी बुद्धीची चुणूक दाखवली. त्यांनी पूजाचे वेगवेगळे जबाब नोंदवले असता त्यात विसंगती आढळली. त्यानंतर जिथे घटना घडली ते ठिकाण तिला कसे समजले या प्रश्नाच्या मागे लागत पोलिसांनी रात्री उशिरा सहावीत शिकणाऱ्या तिच्या पोटच्या मुलाकडून तपास केला असता पोलिसांना धक्का देणारा खुलासा समोर आला. त्याने थेट सांगितले की आईचे आणि सुनील पाटीलचे प्रेमसंबंध आहेत आणि वडील नसले की तो नेहमी घरी यायचा आणि यातूनच आई वडिलाचे वाद सुरू होते. त्यावरून पोलिसांनी पूजाला ताब्यात घेऊन त्याला बोलका पट्टा दाखवताच तिने संपूर्ण हकीकत पोलिसांना सांगितली आणि गुन्हा कबूल केला.